नक्कीच गेले अनेक वर्षापासूनचा हा भांगरवाडीतला पूल ऐतिहासिकच पूल झालाय. या पुलाची सगळी पाहणी केली. काम करणारा कॉन्ट्रॅक्टर काम करत आलाय, परंतु त्याला जे काही लाईनअप करून द्यायला पाहिजे किंवा संपूर्ण नगर परिषदेने भूसंपादन प्रक्रिया क्लिअर करून द्यायला पाहिजे, ती केलेली नाही. आणि काही ठिकाणी आता आम्ही पाहतो तर ही बिल्डिंगच उभी राहिली. पण अशा इमारती उभं राहणं किंवा जिथं ऑलरेडी जुन्या इमारती आहेत, घरं आहेत, त्यांना किंवा तिथल्या राहणाऱ्या भूसंपादन करून त्यांचा मोबदला देणं ही खरं तर पहिली प्रक्रिया व्हायला पाहिजे. 2011 त्यावेळेला या पुलाचं सर्वेक्षण करण्यात आलं. त्यावेळेला त्याचं लेआउट झाला, ड्रॉइंग झालं, एस्टिमेट झालं, टेंडर होऊन जवळपास आता याची मुदत संपून 5 ते 7 वर्षे कंप्लीट झाले. आता त्यानंतर मागच्या 4-5 महिन्यापूर्वी अजितदादांच्या अध्यक्षतेखाली या पुलाच्या संदर्भात देखील आम्ही बैठक लावली होती. ज्या काही गाईडलाईन्स द्यायच्या होत्या त्या जिल्हाधिकारी, रेल्वे विभाग आणि नगर परिषद त्यांना दिल्या होत्या. परंतु मधला 3 महिन्याचा कालावधी आज जवळपास आपला निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये गेला. मी जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भात पुढच्या आठवड्यात बैठक घेऊन तात्काळ यांनी काय काय उपाययोजना केल्या आहेत किंवा काय काय निर्णय घेतले.